तामसवाडी रेती घाटावरून अवैधरित्या रेती चोरी करणारा टिप्पर पोलिसांनी पकडला. यात एका आरोपीच्या ताब्यातून 30,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील बासोरा येथील सोमेंद्र हलमारे, वय 22 वर्षे, याने त्याच्या ताब्यातील टिप्पर क्रमांक MH 40 CZ 2792मध्ये 10 ब्रास रेती तामसवाडी रेती घाटावरून अवैधरित्या विनापास परवाना रेतीची चोरी करून वाहतूक करीत असताना दिनांक 14 जून रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसरसमोर राज्यमार्गावर मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून पोलिसांनी 30,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सदर आरोपीवर फिर्यादी पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कोल्हे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 15 जून रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.